राज्यामध्ये सोयाबीन व कापूस शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे प्रति हेक्टर पाच हजार रुपये देण्यात येत आहे. त्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करायची असल्यास हा व्हिडिओ अवश्य पहा आणि तुमच्या मोबाईलवरून ई के वाय सी करा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्याकरिता शेतकऱ्यांना आपली ई के वाय सी करावी लागते. ती ई के वाय सी आपल्या मोबाईलवरून कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ई के वाय सी करीत असताना आपणास जर काही तांत्रिक अडचण आली तर त्याकरिता कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे, त्यावरती कॉल करून आपण आपली तांत्रिक अडचण दूर करू शकता. ई के वाय सी करण्याकरता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण ई के वाय सी करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ही साईट ओपन होईल. यामध्ये तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. डिस्बर्समेंट टेप स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर ही साईट ओपन होईल. इथे तुमचा आधार कार्ड नंबर प्रविष्ट करायचा आहे, कॅप्चा एंटर करायचा आहे आणि गेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधारला रजिस्टर्ड मोबाईल असेल त्या मोबाईलवरती मॅसेज जाईल. तुमच्या मोबाईलवरती आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. मो ओ टी पी टाकल्यानंतर गेट डाटा यावरती क्लिक करायचा आहे. तुम्ही नोंद केलेला ओ टी पी मोबाईलवर प्राप्त ओ टी पी सोबत जुळल्यास ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण होईल. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ई के वाय सी करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून किंवा गुगल क्रोममध्ये सागरी डी बी टी टाईप करायचं आहे. सागरी डी बी टी टाईप केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती, पी सीवरती किंवा लॅपटॉपवरती महा डी बी टी सागरी ही साईट दिसेल. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर कृषी विभाग महाराष्ट्र शासनची ही साईट ओपन होईल. या साईटमध्ये तुम्हाला तांत्रिक सहाय्यासाठी हेल्पलाईन क्रमांकसुद्धा दिलेला आहे. जर ई के वाय सी करीत असताना काही तांत्रिक अडचणी आल्यास त्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करायचा आहे. यानंतर तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. डिस्बर्समेंट स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पेज ओपन होईल. यावरून तुम्ही farmer E K Y C मॅन्युअलसुद्धा open करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं मराठीत E K Y C manual open होईल. यामध्ये तुम्हाला ई के वाय सीची संपूर्ण प्रोसेस मराठीमध्ये सोप्या भाषेत दिलेली आहे. हे मॅन्युअल तुम्ही तुमच्या मोबाईलवरती, पी सीवरती, लॅपटॉपवरती इथे क्लिक करून सेव्ह म्हणजे डाउनलोडसुद्धा करू शकता. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का. एंटर आधार नंबरमध्ये तुमचा आधार नंबर प्रविष्ट करायचा आहे.
त्यानंतर कॅप्टा एंटर करायचा आहे. कॅप्टा एंटर केल्यानंतर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर गेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार लिंक मोबाईलवरती आलेला ओ टी पी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर गेट डाटावरती क्लिक करायचा आहे. तुमचा आलेला ओ टी पी व्यवस्थित प्रविष्ट झाला असेल तर तुमची के वाय सी ही यशस्वीरित्या होऊन जाईल. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवण्याकरता शेअर अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.